श्री गुरुदेवकला मंच तळोधीच्या वतीने विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न. श्री गुरुदेव कला मंच तळोधीच्या वतीने पी एम श्री जिल्हा परिषद शाळा तळोधी येथे भेट देऊन अनेक विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये लोक विद्यालय तळोधी येथे झालेल्या बिटस्तरीय बालक्रीडा व सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीस या कार्यक्रमामध्ये पी एम श्री जिल्हा परिषद शाळा तळोधी येथील अनेक विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धेत सहभाग घेऊन प्रावीण्य प्राप्त केले. त्याबद्दल या विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी श्री गुरुदेव कला मंच तळोधीच्या वतीने त्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोज शनिवारला पी एम श्री जिल्हा परिषद शाळा तळोधी येथे संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी प्राध्यापक अतुल कामडी सर, महात्मा फुले महाविद्यालय तळोधी, तर प्रमुख अतिथी प्राध्यापक सचिन वाढी सर, महात्मा फुले महाविद्यालय तळोधी, डॉक्टर गौरव देशमुख साहेब, संतोष नन्नावार सर, सहाय्यक शिक्षक लोक विद्यालय तळोधी, रेखा आकरे मॅडम, मुख्याध्यापक पी एम श्री जिल्हा परिषद शाळा तळोधी, भूपेश भाकरे सर, सहाय्यक शिक्षक संत गजानन महाराज हायस्कूल कन्हाळगाव, विशाल गोपाले सर, सहाय्यक शिक्षक भारत विद्यालय नवरगाव, दुर्गादास भाऊ बावनथडे, मुख्य प्रवर्तक श्री गुरुदेव कला मंच तळोधी, अज्जभाऊ बारसकर उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर भूपेश भाकरे सर यांनी सर्वांचे परिचय करून दिले. त्यानंतर मान्यवरांचे मार्गदर्शन घेण्यात आले. मार्गदर्शनामध्ये प्राध्यापक सचिन वाढी सर यांनी शाळेतील शिस्तबद्दल अभिनंदन केले. संतोष नन्नावार सर यांनी गुरुदेव कला मंचचे कार्य पटवून सांगले. मुख्याध्यापिका रेखा आकरे मॅडम यांनी शाळेत येणाऱ्या अडचणींबद्दल आपले मनोगत व्यक्त केले व अध्यक्षीय भाषणात प्राध्यापक अतुल कामडी यांनी श्री गुरुदेव कला मंच तळोधी नेहमी शाळेच्या व विद्यार्थ्यांच्या सेवेत तत्पर राहण्याचे जाहीर केले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते श्री गुरुदेव कला मंच तळोधीच्या वतीने शाळेला वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची मूर्ती प्रदान करण्यात आले व विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन भोयर मॅडम व आभार प्रदर्शन मोहरकर मॅडम यांनी केले.
कार्यक्रम यशस्वीतेकरिता श्री गुरुदेव कला मंचचे अध्यक्ष सौरभ गिरडकर तथा सदस्य सतीश गिरडकर, लोकेश कावळे, दिवाकर मोहुर्ले, रवींद्र गुरनुले, प्रमोद बावनथडे, कैलास लोनबले, नितीन भेंडाळे, अज्य निकोडे, वैभव बारसागडे यांनी सहकार्य केले. प्रतिनिधी शालिनी गहाणे, News twenty four aapki awaz.